त्यामुळे तुम्ही शांतपणे बसून घ्या. ज्या पालकांना असं वाटतंय की आपल्या मुलांनी सर्वात मोठं यश मिळवलेलं आहे, ते पालक पाठीमागे जातील आणि शांतपणे बसतील. कारण का सर्वात महत्वाचं, मुलं हे लिस्नर नसतात, ते फॉलोअर असतात. जर तुम्ही चुकीचं वागत असाल तर नक्कीच त्यांना हक्क आहे चुकीचं वागण्याचा. त्यामुळं मी प्रत्येक पालकांना जेव्हा कधी सांगत असतो की मुलांना कसं घडवलं पाहिजे, मुलांना सर्वोच्च यशासाठी कसं तयार केलं पाहिजे, त्यांना मी हे सांगतो की मुलं तुमचं कधीही ऐकणार नाहीयेत. मुलं तुम्ही काय करताय, तुम्ही तुमचा वेळ कसा घालवताय, तुम्ही काय करताय हे ते फॉलो करणार. त्यामुळं प्रत्येक पालकाला माझी विनंती आहे की मी पाचच मिनिटात, पाच ते सातच मिनिटं आहेत माझ्याकडे, आणि पाच ते सात मिनिटात मी I don't know काय सांगू शकेल, पण मला असं वाटतं की सात ते पाच ते सात मिनिटात मला दिलेलं आहे. तर Prasanna Publication आयोजित एवढा चांगला प्रोग्राम, नवोदय विद्यालय फाउंडेशन मार्फत इतका चांगला प्रोग्राम आयोजित केलेला आहे. आणि मी खरं तर नवनाथ सरांचं आणि जितेंद्र सरांचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी मला या ठिकाणी इन्व्हाइट केलं आणि लहान मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी आणि किंवा त्यांना त्यांना माझ्या हस्ते पुरस्कार देण्यासाठी मला या ठिकाणी बोलवलंय. अगदी थोडक्यात बोलतो. सगळ्यात महत्त्वाचं, मुलांना सांगण्यापेक्षा पालकांना मला असं वाटतं की हे जे सात मिनिटं आहे त्या सात मिनिटामधलं मी काहीतरी हे करावं. मी जगामधलं जगातलं सर्वोच्च शिखर आहे माउंट एव्हरेस्ट, ते दोन हजार बारा साली क्लाइंब केलं आणि जगामध्ये फक्त तीन ते चारच हजार लोक आहेत की जे त्या सर्वोच्च उंचीवरती पोहोचू शकले, त्यातला मी एक आहे. खरं तर मी माझा हक्क नाही या स्टेजवरून तुम्हाला शहाणपणा शिकवण्याचा, कारण मी अतिशय ढ मुलगा, नववी नापास झालेला मुलगा. तुमची मुलं हुशार आहेत, एवढा चांगला अवॉर्ड मिळवत आहेत. मी नववीमध्ये नापास झालो आहे. पहिली ते नववी मला काही येत नव्हतं, अगदी बेसिक बेसिक बेरीज वजाबाकी येत नव्हती, तरी मला शाळेने पास केलं की चल बाबा पुढच्या वर्गात जा, कारण त्या काळी पहिली ते नववी नापास होत नव्हतं आणि शाळेचा चांगला रिझल्ट यावा म्हणून नववीमध्ये मी नापास झालो. आणि लहानपणी माझ्या बोलण्यात दोष होता. म्हणजे कित्येक पालक असं असते असतील की त्यांच्या मुलाच्या बोलण्यामध्ये दोष आहे किंवा वागण्यामध्ये दोष आहे, टॉन्ट्रम्स ते खूप सहन करतात, त्यांच्यामध्ये चिडचिड आहे, राग येतो, काहीतरी फेकून मारतो, मोबाईल नाही दिले की काहीतरी करतो. तर तशा पद्धतीनं मी अतिशय एकलकोंडा व्यक्ती होतो, न्यूनगंड असलेला व्यक्ती, म्हणजे शाळेमध्ये कधी उठून थांबायचो. त्या काळी आपलं नाव पुकारल्यानंतर हजेरी देताना हजर म्हणण्याची प्रथा होती आपल्या आपल्या पिढीच्या बाबतीत. मी हजर म्हणल्यानंतर अख्खा वर्ग माझ्यावरती हसायचा, कारण ते बोलण्यासाठी मला खूप स्ट्रगल होता माझ्या बोलण्यात दोष असल्यामुळे. त्यामुळे अतिशय न्यूनगंड असलेला मुलगा होतो मी. पण लहानपणी जेव्हा कधी माझा असा अपमान व्हायचा, शाळेमध्ये मला काही शिकवलेलं कळत नव्हतं, नापास व्हायचो, त्यावेळेला एकांतात जायचो आणि एकांतात मी स्वप्न बघायचो. एकांतात मला वाटायचं की मी जगाच्या सर्वोच्च उंचीवरती जावं, माझा तिथं सन्मान व्हावा, माझं पेपरमध्ये नाव यावं. ते त्या काळी दिवा स्वप्न मी बघत होतो पहिली ते नववीच्या कालखंडात. मी त्या काळी असं स्वप्न बघायचो की आता आता सर्व ठिकाणी माझे अपमान व्हायचे, सर्व ठिकाणी मुलं मला हसायची, वर्गातली मुलं मला हसायची. तर मी असं स्वप्न बघायचो एकांतात जाऊन की मी अशा उंचीवरती मला जायचंय की त्या ठिकाणी माझा अपमान करण्यासाठी कुणी पोहोचलं नाही पाहिजे. हे जे स्वप्न होतं, म्हणजे मी तुम्हाला आता हे का सांगतोय, कारण तुमची मुलं त्या वयात आहेत, त्यांचे जे दिवा स्वप्न आहेत, त्यांचे जे त्यांच्या जे मनातले थॉट आहेत, त्यांचे जे ज्यांची जी बिलीफ सिस्टीम आता सध्या तयार होते ती फक्त तुम्ही फॅमिलीमध्ये त्यांना कसं वागवता, शाळेमध्ये त्यांना कसं वागवलं जातं, अगदी त्याच बेसिसवरती, त्याच थॉटवरती त्यांची बिलीफ सिस्टीम तयार होत असते. पहिली ते नववीचा कालखंड जो असतो, म्हणजे वयाचे पंधरा वर्षापर्यंत कालखंड असतो, पंधरा वर्षानंतरची त्यांची ब्रेनमधली जी बिलीफ सिस्टीम आहे ती तयार झालेली असते. त्यामुळं तुम्ही आता इनपुट त्यांना काय देताय, त्यांना कुठले थॉट तुम्ही देताय, ते त्यांचं भविष्य घडवणार आहे. त्यामुळं मला असं वाटतं की प्रत्येक पालकाची जबाबदारी आहे. माझ्या आईची त्यावेळेला जबाबदारी होती. माझी आई फक्त तिसरी शिक्षण झालेलं माझ्या आईचं, पण मला माहीत आहे की आपल्या मुलीला मुलाला सर्वोच्च उंचीवरती कसं पोहोचवायचं या विषयामध्ये तिची पीएच डी झालेली आहे. कारण नववी नापास झालेला मुलगा, त्याला शिक्षणातलं काही येत नाही, बोलण्यामधले दोष असलेला, न्यूनगंड असलेला, कुणापुढेही कुणापुढेही थांबू शकणारा मुलगा, फक्त आई मला स्वप्न दाखवायची. आई मला त्यावेळेला मोठं स्वप्न दाखवायची. आई म्हणायची की तू काहीतरी बनू शकतो. आईला फक्त एकच सवय होती. त्या काळी आपल्या काळी चांदोबा नावाचं मासिक असायचं, अनेकांना माहित आहे आमच्या पिढीतल्या लोकांना, चांदोबा नावाचं मासिक असायचं. आईला ती मासिक वाचण्याची सवय होती, तिसरी नापा तिसरी असूनही. तर तिनं मला लहानपणी वाचनाची सवय लावली. ही माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं ट्रान्सफॉर्मेशन गोष्ट आहे, ती म्हणजे मला तिनं लहान वयात पुस्तकं वाचण्याची सवय लावली. मी अभ्यासात जरी ढ होतो तरी लहान वयात मी खूप चांगली चांगली पुस्तकं वाचली. लहान वयात लहान लहान वयात तिनं मला वाचण्याची सवय लावली आणि त्या वाचण्याच्या पुस्तकं वाचून मी अनेक वेगवेगळ्या गोष्टी वाचल्या. आणि त्या काळी मी दिवा स्वप्न बघायचो की मी जगभर भटकंती केलेलं आहे, त्यानंतर जगामध्ये मी खूप काय माझं नाव झालेलं आहे, लोक माझ्यासाठी टाळ्या वाजवत आहेत, लोक माझ्यासाठी माझं पेपरमध्ये नाव आलंय, हे त्या काळी दिवा स्वप्न बघायचो. आणि आज कित्येक वर्षानंतर एकेकाळी नववी नापास होतो, आज नववीच्याच हिंदीच्या पुस्तकात माझ्या आयुष्यावरती धडा आहे. मी लहानपणी लहानपणी अतिशय भित्रा होतो, मला बोलता येत नव्हतं, पण त्या बोलण्यातल्या दोषावरती मी मात केला आणि आज युनायटेड नेशनपासून कॅनडा, अमेरिका, सिंगापूर आणि जगातल्या मोठ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती मी भाषण दिलेलं आहे. एकेकाळी फिजिकली वीक होतो, शाळेतली मुलं मला मारायची आणि मी त्यांना खूप भीत होतो. पण जगातलं सर्वात धाडसाचं काम, जे जगातलं सर्वोच्च शिखर असतं, ते शिखर सर करून त्या ठिकाणी भारताचं राष्ट्रगीत वाजवून जगातला सर्वोच्च रेकॉर्ड केलेला आहे की तिथं भारताचं राष्ट्रगीत गिटारवरती वाजवून एव्हरेस्टच्या त्या शिखरावरती.
मी हे तुम्हाला माझा मोठेपणा सांगत नाही, पण जर आज तुमचं मूल कुठल्याही बाबतीत कंपॅरिझन त्याला तुम्ही करत असाल की माझ्या मुलाची मुलाची कमतरता आहे, माझा मुलगा याच्यामध्ये कमी आहे, लोकांना अवॉर्ड मिळतोय, माझ्या मुलाला गणित येत नाही, विज्ञान येत नाही किंवा इंग्लिश येत नाही, तरी पण तुम्ही हे लक्षात ठेवा की त्याला काय येत नाही हे महत्त्वाचं आहे. तुम्ही त्याला कोणते थॉट देताय ते खूप जास्त महत्त्वाचं आहे. नववी नापास होऊन सुद्धा माझ्या आईने मला पुन्हा एकदा शाळेमध्ये घातलं. म्हणजे वडिलांचा विरोध होता ऑब्व्हियसली शिक्षणाला. मी दोन चाकी गाड्यांचे चाकवून पंक्चर काढत होता. अतिशय गरीब कुटुंब. तर वडील रस्त्यावरती बसून छोट्याशा गाळ्यामध्ये चाकवताना पंक्चर काढायचे आणि घरामधली एकदम छोटीशी झोपडी होती, त्या ठिकाणी लाईटही नव्हती. तर तशा अवस्थेमध्ये आईने मला मोठी स्वप्न दाखवली. म्हणजे त्यावेळी तिने मला सांगितलं की तू जगाचं काहीतरी मोठं बनू शकतो. त्यामुळे तुम्ही ॲज अ पालक म्हणून मुलगा किती हुशार आहे, किती अवॉर्ड मिळाला, इथं त्याला बक्षीस मिळालं, मुलांच्या अंगावरती तुम्ही किती किती मास चढवता ह्याला महत्व नाही आहे. तुम्ही त्या ठिकाणी त्याचं सेल्फ इस्टीम कसं बिल्ड करताय. म्हणजे स्पेसिफिकली मला इंडियन पॅरेंट्सला हे सांगायचं की आपण आपल्या मुलांकडून खूप अवास्तव अपेक्षा नेहमी ठेवत असतो. मुलांनी आपलं काहीतरी मोठं करावं, काहीतरी भव्य दिव्य करावं, त्यांचं कौतुक व्हावं, त्यांनी चांगले मार्क घ्यावे असं प्रत्येक पॅरेंटला वाटत वाटत असतं. पण मी असा एकमेव मुलगा आहे की मी मला आता दोन मुलं आहे, एक एक आठ वर्षाचं, एक चार वर्षाचं आहे. तर त्यांच्यासाठी मी म्हणजे प्रत्येक वेळेला त्यांच्या शाळेतून कंप्लेंट येते, ते त्यांना मी शाळा खूप बुडवायला लावत असतो, शाळेला त्यांना मी पाठवत नसतो, कन्सिस्टन्सी बिलकुल नाही आहे. आठवड्यातून एक दोन त्यांना मी सुट्ट्या घ्यायला लावत असतो आणि ते शाळेमध्ये जाऊन सांगतात की पप्पांनी नाही का तू जाऊ नको म्हणाले म्हणून शाळेमध्ये. आणि प्रत्येक वेळेला ते टीचर्स बोलवून घेतात की खरं तुम्ही जाऊ नको म्हणतात का तुमची मुलं खोटं बोलतात. पण माझ्या मुलांना शाळा बुडवून मी वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रोजेक्टवरती काम करायला सांगतो. वेगवेगळे प्रोजेक्ट म्हणजे काय की let's say आज आपल्याला डायनासोरबद्दल माहिती काढायची. हे फक्त शाळेवरती जबाबदारी नाही, अशा इन्स्टिट्यूटवरती जबाबदारी नाही आहे. ऐंशी टक्के मुलांची जबाबदारी पालकांवरती आहे. म्हणून मी माझं पहिलं वाक्य होतं, मुलं लिस्नर नसतात, ते फॉलोअर असतात. तुम्ही त्यांचे आयडियल असता, आई वडील त्यांचे आयडियल असतात आणि त्यांना ते फॉलो करतात. म्हणजे माझ्याकडे बरेचसे पालक येतात की आमच्या, मी काउन्सिलिंग करतो आणि बरेचसे पालक येतात की आमच्या मुलांना मोबाईलची खूप व्यसन लागलेलं आहे, ते कसं सोडवायचं. मी त्यांना सांगतो की तुम्ही आधी किती वेळ रील बघताय, तुम्ही किती व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम बघताय. पालकांनाच आलं कामावरून की मोबाईल बघायची सवय असते, त्यामुळे मुलंही ते करणार. मी माझ्या मुलांसाठी त्यांना मी ट्रॅव्हलला घेऊन जातो, वेगवेगळ्या डेस्टिनेशनला घेऊन जातो. मी त्यांना अमेरिकेला घेऊन गेलोय, कॅनडाला घेऊन गेलोय, तिकडचं कल्चर त्यांना दाखवलंय. आता माझे दोन्ही मुलं अमेरिकन इंग्लिशमध्ये बोलतात. त्यांना त्यांना त्यांनी शाळेमध्ये जे काही शिकतात त्याच्यापेक्षा जास्त पुढच्या गोष्टी माहीत आहेत. आणि मला असं वाटतं की शाळेतलं जे स्ट्रक्चर आहे ते तुम्हाला ज्ञान घेण्यापासून कुठेतरी वंचित ठेवतं. कारण मी हे एक अमेरिका कॅनडामध्ये, अमेरिकेमध्ये आणि इंग्लंडमध्ये खूप चांगलं रिसर्च मॅगझिन आहे आउटडोअर एज्युकेशनबद्दल. त्या ठिकाणी जे काही रिसर्च पब्लिकेशन होतात आउटडोअर एज्युकेशनच्या बाबतीतले, की आउटडोअर गेल्यामुळं, तुम्ही भटकंती केल्यामुळं तुमच्या मुलाच्या सबकॉन्शियस लेवलला कोणते थॉट येतात किंवा त्यांचे जे ब्रेनचे न्यू न्यूरॉन्स असतात ते कसे डेव्हलप होतात, तर ते त्या पद्धतीचं एज्युकेशनचे रिसर्च पेपर त्या ठिकाणी पब्लिश करतात आणि ते माझ्याकडे पाठवून देतात की हे रिसर्च केलेला जो आहे तो योग्य पद्धतीचा आहे का. तर त्याच्यामध्ये काय सांगितलंय की तुम्ही मुलांना आउटडोअर, आता रणजित दादाही तेच सांगितलेलं आहे त्यांनी की आउटडोअर गेल्यानंतर ज्या पद्धतीने मुलांची डेव्हलप होते ती ॲक्च्युली ती ॲक्च्युली तुमच्या एज्युकेशनमधनं होत नाही. त्यामुळं मला तुम्हाला एवढंच सांगायचं की मुलांना जास्तीत जास्त तुम्ही मार्क किंवा वेगवेगळ्या गोष्टींच्या मागं लागण्यापेक्षा तुम्ही त्यांना वेगवेगळे करिअरचे ऑप्शन बघा. म्हणजे आपल्यामध्ये माहीत आहे की मुलगा मोठा होणं म्हणजे काय होणं, डॉक्टर होणं, इंजिनियर होणं किंवा कोणता तरी अधिकारी होणं. म्हणजे हे अधिकारी सांगतीलच की त्याच्यासाठी अभ्यास कसं करायचा, पण याच्याशिवाय एन नंबर ऑफ वेगवेगळे करिअर ऑप्शन अवेलेबल आहेत. म्हणजे मी पी एच डी करत होतो तीन वर्षापूर्वी आणि पी एच डी मग मी मधूनच सोडून दिली आणि तर मी जागतिक लेवलचे ॲडव्हेंचर टूर, जगभरात वेगवेगळ्या टूर, साहसी टूर आयोजित करणारी कंपनी अमेरिकेत चालू केली आहे, कॅनडात चालू केली आहे, टांझानियामध्ये आणि इतर. म्हणजे ज्या करिअरची आपल्या सोलापूरकरांनी कल्पनाही केली नव्हती त्या सोलापूरची पहिली कंपनी कॅनडात स्थापन झाली, कॅनडा अमेरिकेत आणि टांझानियामध्ये. तर अशा वेगवेगळ्या एन नंबरच्या ज्या कंपन्या आहेत, वेगवेगळ्या करिअरचे ऑप्शन आहेत, ते तुम्ही चूज करावे आणि त्यामधून मुलांना तुम्ही पुढं ग्रो करण्यासाठी हेल्प करावी. तर I don't know किती वेळ झालेला आहे, पण मला एवढंच सांगायचं होतं की मुलांना घडवण्याची ही तुमची ऐंशी टक्के जबाबदारी आहे आणि मुलं फॉलोअर असतात, तर त्यांना चांगलंच फॉलो करायला लावा. तर याच पद्धतीने Prasanna Publication आणि आमचे मित्र नवनाथ सर आणि दुबे सरांनी एवढ्या चांगल्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे, एवढ्या महाराष्ट्रातून लोक आलेले आहेत, तर त्यांचंही मी त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो आणि मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपल्या.